प्रभाग क्रमांक 4 भीमरत्न चौक येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते समाज मंदिर कामाचा शुभारंभ करण्यात आला.
मागील अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक 4 मधील भीमरत्न चौक इथं दुमजली सभामंडप उभारण्यात यावं अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून केली जात होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून भव्य सभामंडप उभारण्याच्या कामाचा शनिवारी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ काकडे, नगरसेवक वंदना गायकवाड, भीमरत्न चौकातील ज्येष्ठ उपासक आबासाहेब चंदनशिवे, अजित गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव, महेश गजधने, महादेव कांबळे, अमित सुर्वे आदींच्या प्रमुख उपस्थितीत सामुदायिक बुद्धवंदना घेऊन त्यानंतर सभामंडप उभारण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 4चा कायापालट करण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी अपेक्षेपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला असल्याचं अजित गायकवाड यांनी सांगत आमदार विजयकुमार देशमुख यांचे विशेष आभार त्यांनी व्यक्त केले.
जे जे मागणी केले ते ते मी मालकांकडे आपल्या प्रभागाच्या नगरसेवकाच्या माध्यमातून लेटर पडवे केल्या केल्या मालकांनी जितका लागेल तितका निधी आपल्या चौकासाठी दिला. मुकुंदनगर, राजीव गांधीनगर येथील सुधीरांना बिडबाग यांच्या समाज मंदिराचं व भीमरत्न समाज मंदिराचं एकत्रित असं ह्या समाज मंदिराला 20 लाख रुपयाचा निधी दिला आणि ह्या निधीमुळे आज आपला जे हे बुद्ध विहार आहे हे खाली सर्व कार्यक्रम करायला आता आपल्याला रिकामी राहील आणि वर बुद्ध विहार होईल. आत्ताच कविता ताईंनी सांगितल्याप्रमाणे ताई तुम्ही इथं थोडं ऍक्टिव्ह आहेत, तुम्ही शिक्षिका बी आहात. वर बुद्ध विहार झाल्यानंतर ना येथील सर्व लहान विद्यार्थ्यांना तुम्ही चांगलं एक बुद्ध प्रार्थना घेऊन त्यांचे अभ्यास वगैरे ही ती तुम्हाला वर घेता येईल. ताई तिथं काय पाहिजे ती सुविधा लागेल ती तिथं मी आणि तुम्हाला उपलब्ध करून देतो, फॅन वगैरे ती सर्व जे लागेल ते.
दलित वस्तीचा विकास झाला पाहिजे या हेतूनं सर्वाधिक निधी या भागात उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न राहील असं आश्वासन यावेळी आमदार देशमुख यांनी दिलं.
नगरसेवक झाल्यापासून अजित भाऊ असू द्या, वंदनाताई असू द्या, सातत्यानं या भागातलं फिरून कोट्यवधी रुपयाचं या भागातून त्यांच्या प्रभागातून कामं केलं आणि काम करत असताना ज्या काही या भागातलं जे आपण बघतो ड्रेनेज, पिण्याचं पाईपलाईन आणि असू द्या किंवा रस्ते असू द्या, दिवाबत्ती, ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सगळ्या सुविधा करण्याचा सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला. म्हणून मी आमच्या ताईचं मी खरंच आभार मानतो की आपण या भागातून एक प्रकारचं चांगलं काम उभं केलं आणि त्या कामाचं तुमच्या सगळ्याच्या कामामुळे माझ्या निवडणुकीला या भागातून तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे मतदान केलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
या भूमिपूजन समारंभ प्रसंगी भीमरत्न चौकातील स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.